अजित पवारांचं Chalenge, कोल्हेंना शरद पवारांचा मेसेज, काय झाली चर्चा, जाणून घेऊया सविस्तर माहिती. शिरूरमध्ये आम्ही पर्याय देणार, तुम्ही काळजीच करू नका, त्यांच्या विरोधात दिलेल्या उमेदवार निवडूनच आणणार असं सांगत अजित पवारांनी खासदार अमोल कोल्हेंविरुद्ध दंड थोपाटले. त्यामुळे कोल्हे काय भूमिका मांडणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. अजित पवारांच्या आव्हानानंतर कोल्हेंनी शरद पवारांची मंगळवारी पुण्यात भेट घेतली. या भेटीत शिरूरबद्दल काय चर्चा झाली आणि अजित पवारांच्या विधानावर कोल्हे काय म्हणाले हेच जाणून घेऊया. पुण्यातील मोदीबाग या निवासस्थानी अमोल कोल्हेंनी शरद पवारांची भेट घेतली. या भेटीनंतर माध्यमांनी त्यांना अजित पवारांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल प्रश्न विचारले. अजित पवारांकडून सातत्याने टीका होते, या संदर्भात शरद पवार पवारांसोबत चर्चा केली का या प्रश्नाला उत्तर देताना खासदार amol kolhe म्हणाले, या संदर्भात मी काल विधान केलेलं आहे. ajitpawar हे मोठे नेते आहेत. आता ते जी काही टीका करत आहेत मी तिथेच आहे. जे ती टीका करतायत या संदर्भात त्यांना कान धरण्याचा अधिकार होता, तेव्हाच त्यांनी धरला असता तर सोपं झालं असतं. यानंतर अजित पवारांना मी आभारी, amol kolhe म्हणाले. तुमच्या मतदारसंघात जाऊन अजित पवारांनी पाहणी केली असं माध्यमांच्या प्रतिनिधींनी कोल्हे यांना सांगितलं. त्यावर ते म्हणाले, मी त्यांचा आभारी आहे. दहा महिन्यांपूर्वीच मांजरीच्या उड्डाणपुलाची पाहणी करून झाली आहे. त्यानंतर अजित पवारांना हा उड्डाणपूल लवकर खुला करण्याची विनंती केली होती. अजित पवारांनी दिलेलं आव्हान स्वीकारलं का या प्रश्नावर amol kolhe हसले आणि म्हणाले, मी सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील व्यक्ती आहे, त्यामुळे इतक्या मोठ्या नेत्याने मला आव्हान देणं हा मी माझा गौरवच समजेन ना. ajitpawar आमचे नेते होते, त्यामुळे त्यांच्यावर प्रतिक्रिया देणं हे माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला शोभणार नाही. त्यांच्याविषयी व्यक्ती म्हणून आदर आहे, तो तसाच राहील. राजकीय भूमिका म्हणून त्यांनी काही विधान केलं असेल तर भेटून त्यांच्याकडून समजून घेईल, अशी भूमिका अमोल कोल्हेंनी मांडली. मी पुन्हा जबाबदारीने सांगतोय की दोन हजार एकोणावीसला मी ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी मी दोन हजार तेवीसला आहे. आता भूमिका ज्यांनी बदलली आहे त्यांनी ती भूमिका का बदलली असेल हे मला सांगता येत नाही, कारण मी खूप लहान कार्यकर्ता आहे. लोकशाही आहे, लोकशाहीत प्रत्येकाला आपली ताकद आजमावण्याचा पुरेपूर अधिकार आहे, पण निर्णय मायबाप जनता घेणार आहे. शरद पवारांनी हीच गोष्ट सांगितली की शिरूर लोकसभा मतदारसंघातील जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे. लोकशाही असल्यामुळे समोर उमेदवार असणारच, असे कोल्हेंनी शरद पवारांच्या भेटीनंतर सांगितलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.